मकर राशीच्या जातकानो लक्ष द्या या घटस्थापनेला ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास योग तयार केला आहे अनेक वर्षाच्या संघर्षानंतर जीवनात ज्या सुखाची तुम्ही वाट पाहत होतात ते आता प्रचंड प्रमाणात तुमच्यावर कोसळणार आहे होय हा योग केवळ छोट्या आनंदासाठी नाही हा आहे सुखाचा महाप्रलय आयुष्यात असे मोठे वळण येणार आहे आता तुमची वेळ आली आहे मकर राशीच्या लोकांनो तुमच्या आयुष्यात इतके दिवस ज्या गोष्टींसाठी संघर्ष केला आता त्या प्रत्यक्ष घडायला सुरुवात होणार आहे तुमच्या मनात अनेक योजना असतील पण परिस्थिती लोकांचे मत किंवा आर्थिक अडथळे त्या थांबून असतील पण या घटस्थापनेच्या योगामुळे तुम्हाला त्या संधी नव्या मार्गाने मिळणार आहेत जुने अडथळे हटून नवे दरवाजे उघडतील व्यावसायिक करिअर किंवा नवे उपक्रम सुरू करण्यासाठी आता योग्य वेळ आहे तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला अपेक्षेपेक्षा अधिक मदत मिळेल हे फक्त बदल नाही तर तुमच्या आयुष्यातील नवा अध्याय सुरू होण्याचे संकेत आहेत आनंदा अश्रूंनी डोळे भरून येणार आहेत मनातील साठलेले ओझे आता दूर होणार तुमच्या आयुष्यात अनेक वेळा अशा परिस्थिती आल्या असतील जिथे तुम्हाला कोण समजून घेत नाही किंवा तुम्ही जे स्वप्न पाहिलं त्याकडे कुणी लक्ष दिलं नाही त्या सर्व क्षणांची दुःख निराशा आणि संघर्ष आता हलके होणार आहेत तुम्हाला अनेक वर्षांपासूनच्या समाधानाची स्थैर्याची आणि आनंदाची गरज होती तो क्षण आता जवळ येतोय कुटुंब मित्र किंवा जीवनसाथी यांच्या प्रेमाने मन भरून जाईल डोळ्यात आनंद अश्रू येतील पण हे अश्रू दुःखाचे नाहीत तर तुमच्या यश आणि मुक्तीचे असतील हे अश्रू म्हणजे अंतर्मनातील गाठ सुटल्याचा स्वतःला स्वीकारल्याचा आणि जीवनावर विश्वास ठेवण्याचा क्षण आहे घरात आणि नात्यांमध्ये उजेड प्रेम आणि विश्वासाची नवी सुरुवात तुमच्या घरात आतापर्यंत जे मतभेद गैरसमज किंवा तणाव होते ते हळूहळू दूर होण्याची शक्यता आहे घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही एक पाऊल पुढे टाकलात की प्रेम आणि सौहार्द परत घरात येईल जुने तणाव मिटून परस्पर समज वाढेल नातेसंबंध अधिक मजबूत होतील आणि नवीन नातीही तयार होण्याची शक्यता आहे ज्या व्यक्तीने तुमच्याशी कटुटा ठेवली होती त्यांच्या मनातही बदल होण्याची चिन्हे आहेत तुमच्या सकारात्मकतेमुळे घरात एक उज्ज्वल वातावरण तयार होईल जे तुमच्या मानसिक शांतीला मदत करेल करिअर आणि आर्थिक समृद्धी संधीचा लाभ घेण्याची आता वेळ आली आहे ही, ही वेळ फक्त भावनिक नाही तर आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्याकडे आधीपासून असलेल्या कौशल्यांचा उपयोग करून तुम्हाला मोठ्या संधी मिळतील व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विस्तार करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल नवे प्रकल्प भागीदारी किंवा गुंतवणुकीच्या संधी मिळतील तुम्हाला योग्य मार्गदर्शन किंवा सहकारी भेटतील जे तुम्हाला पुढे नेतील आर्थिक स्थिरता आणि नफा मिळण्याची दाट शक्यता आहे पण संयम आणि धैर्य आवश्यक आहे हे फक्त आर्थिक लाभ नाही तर आत्मविश्वास आणि तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याचा काळ आहे मकर राशी तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक समाधान मिळणार आहे आतून शांत आणि स्थिर होण्याचा काळ बाह्य समाधान मिळणं आवश्यक असतं या योगामुळे तुमच्या मनाची गाठ सुटेल आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला जीवनाचा नवा अर्थ जाणवेल ध्यान प्रार्थना आणि सकारात्मक विचार यांचा परिणाम वाढेल जुने भय आणि असुरक्षितता दूर होतील तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास निर्माण होईल आध्यात्मिकतेकडे झुकणारे विचार आणि नवे दृष्टिकोन मनाला आधार देतील तुमचं मन जास्त स्थिर होईल आणि तुम्ही अडचणींवर मात करण्यासाठी तयार राहाल ब्रह्मांडाचा संकेत आहे याकडे दुर्लक्ष करू नका ही वेळ नशीब तुमच्या दारात आणून उभं राहिला आहे पण फक्त संधी येणं पुरेसं नाही त्या संधी ओळखून त्यावर कृती करणं आवश्यक आहे घटस्थापनेच्या दिवशी सकारात्मक संकल्प करा हे तुमच्या जीवनाला दिशा देतील ब्रह्मांडाने पाठवलेल्या संकेतांकडे लक्ष द्या ते तुमच्या भविष्याचा मार्ग बदलू शकतात जे शक्य नाही असं वाटतं त्यावर प्रयत्न करा ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे ही, ही वेळ पुन्हा येणार नाही मन मोकळं करून विश्वास ठेवून आणि सकारात्मक पावलं उचलून या योगाचा लाभ घेणं अत्यंत आवश्यक आहे शेवटचा संदेश इतकाच की हीच वेळ आहे ही। मागे पाहू नका राशीच्या मंडळी ब्रह्मांडाने तुमच्या आयुष्यासाठी जणू नवा दरवाजा उघडून ठेवला आहे ही संधी सहज मिळणारे नाही अनेक वेळा आपण नशीब वेळ किंवा परिस्थितीवर दोष देत थांबतो पण आज त्या सगळ्या अडथळ्यांना बाजूला सारून पुढे जाण्याची वेळ आली आहे धैर्य ठेवा ठेवा तुमच्या आतली शक्ती तुम्हाला नव्या यशाकडे नेईल विश्वास ब्रह्मांड तुमच्या प्रयत्नांना साथ देत आहे जे घडत आहे त्यामागे काहीतरी मोठा हेतू आहे कृती करा फक्त विचार करून थांबू नका सकारात्मक पावलं उचला छोट्या संकल्पांपासून सुरुवात करा आणि त्यावर सातत्य ठेवा मन मोकळं ठेवा जुन्या दुखण्यांना भीतींना आणि निराशेला निरोप द्या तुम्हाला जे हवा आहे ते मिळवण्याची ताकद आहे कृतज्ञ राहा जीवनात मिळणाऱ्या प्रत्येक संधीसाठी आणि मदतीसाठी आभार मानल्यास सकारात्मक ऊर्जा अजून वाढते तुमच्या डोळ्यात येणारे आनंद अश्रू हे तुमच्या आयुष्यातील नव्या सुरुवातीचे चिन्ह आहे त्यांना थांबवू नका त्या अश्रूंमध्ये तुमच्या यशाचा आणि आत्मविश्वासाचा प्रकाश दडलेला आहे ही वेळ पुन्हा येणार नाही आजचा संकल्प उद्याच्या भविष्याला आकार देणार आहे त्यामुळे मनाने तयार व्हा सकारात्मकतेने पुढे जा आणि ब्रह्मांडाने दिलेल्या संधीचा सर्वोत्तम उपयोग करा तुमचं भाग्य तुमची मेहनत आणि ब्रह्मांडाचा आशीर्वाद यांचा सुंदर संगम आता घडतो आहे